आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले गेले किती उडून गेला भरारा, अजून आहे माझ्या शिवरायांचा दरारा, अजून आहे माझ्या शिवरायांचा दरारा. आज माझे नाव यशराज आप्पा हेगडे, इयत्ता 6वी, तुकडी अ, शाळेचे नाव धर्मवीर संभाजी विद्यालय, देगाव पाटेश्वर, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी स्वराज कल्याण संस्था यांनी ह्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. त्यांचे मनपूर्वक आभारी आहे, कारण त्यांनी या कोरोनाच्या काळातही आमच्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. या कोरोनाच्या काळात आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी एकही व्यासपीठ उपलब्ध नव्हतं, पण या स्वराज कल्याण संस्थेने आमच्यासाठी हे व्यासपीठ ओपन करून दिलेलं आहे. त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. मी आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी भाषण सादर करणार आहे. कल्याणकारी राजे म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते छत्रपती शिवाजी महाराज. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी गडावर झाला. शिवनेरी गड पुणे जिल्ह्यात आहे. 1637 साली त्यांच्या शिक्षणास प्रारंभ झाला. मग काठी चालवणे असो, तलवार चालवणे असो, घोड्यावर बसणे असो, ह्या सर्व कला त्यांच्या अंगी होत्या. 1640मध्ये निंबाळकर घराण्याच्या कन्या सईबाई यांच्याशी विवाह झाला. 1645 साली त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. स्वराज्य स्थापनेची शपथ घेताना शिवाजी महाराज म्हणाले की मी एक असं स्वराज्य निर्माण करणार आहे की जिथे सर्वांना एक न्याय मिळेल, सर्वांवर चांगला न्याय मिळेल आणि कुणावरही जुलूम होणार नाही, असे मी स्वराज्य निर्माण करेन, असे छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते. 1647मध्ये त्यांनी तोरणागड जिंकला आणि तोरणागड जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. 1648 साली पुरंदर गड जिंकला. त्यानंतर सईबाईंच्या पोटी शंभूराजे होते. 1659 साली सईबाईंचं निधन झालं आणि तेव्हाच 1659 साली महाराजांनी अफजल खानाचा वध केला. अफजल खानाचा वध केला, त्यानंतर अनेक पोवाडे निघाले तेव्हाचे. त्यातीलच एक मी पोवाडा आपणासमोर सादर करणार आहे. महाराजांनी त्यांच्या आणि अफजल खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शानदार शामियान्यात, खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सैर बंडा त्याच्या संगतीला, सैर बंडा त्याच्या संगतीला. आणि आपल्या राजांना पाहून खान कसा म्हणतो, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानानं अलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, तडा तडा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचं कोतळ बाहेर आला जी जी जी, तडा गेला खानाचं कोतळ बाहेर आला जी जी जी. त्यानंतर 1670 मध्ये एकदा मासाहेब आणि शिवाजी महाराज बसले होते तेव्हा मासाहेब शिवाजी महाराजांना म्हणतात की हा जो समोरचा कोंढाणा गड दिसतोय तो आपल्या हाती पाहिजे होता, मुघलांच्या हाती नव्हता पाहिजे. याच्यावर शिवाजी महाराज म्हणले की मी त्याच्या कामगिरीवर जातो. आणि तेव्हाच रायबाचा मुलगा रायबा याचे लग्न ठरले होते. त्याचा वडील तानाजी तेव्हा तिथे आलता. तानाजी महाराजांना म्हणाला, महाराज माझ्या मुलाच्या लग्नाला या. तेव्हा महाराज म्हणाले, मी कोंढाण्याच्या कामगिरीवर आहे. मग तानाजी कामगिरीवर गेला आणि कामगिरीवर गेल्यानंतर मशालींचा नाच चालू झाला होता. तलवारी एकामेकांना भिडायला लागलेल्या होत्या आणि तेव्हाच तानाजीच्या हातातली तलवार कोसळली आणि तानाजी धाराकीर्ती कोसळला. त्याचा भाऊ सूर्याजी असा म्हणाला की आत्ताच मी कडावरचे दोर कापून ठेवले, पडायचे असेल तर उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूंशी झुंज करा. तेव्हा हा गड जिंकण्यात आला आणि तेव्हा महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. या गडाला नाव देण्यात आले सिंहगड. 1674 मध्ये राज्याभिषेक झाला आणि 1680 साली शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. जाता जाता एकच म्हणावंसं वाटतं, इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा एक राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. यांना मी खूपच नमन करू इच्छितो आणि या महाराजांना नमन करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.